पाठ पहिला, इतिहासाची साधने आपल्याला पाहायची आहे. इतिहासाची जी काही साधने होते तर भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने असे वेगवेगळे प्रकार पडतात. भारताच्या प्राचीन कालखंडाचा जर आपण अभ्यास केला आहे, मागील वर्षी आपण पाहिलं होतं, काय पाहिलं होतं? मध्ययुगाच्या कालखंडाचा सुद्धा आपण अभ्यास करणार आहोत. भारतीय इतिहासाच्या मध्ययुगाचा कालावधी ढोबळ मानाने इसवी सनाच्या 9व्या शतकापासून तर 18व्या शतकापर्यंत असा मानला जातोय. म्हणजे 9व्या ते 18व्या शतकापासून हा मध्ययुगाचा काळ म्हणून ओळखला जातो. या पाठात आपण मध्ययुगीन इतिहास साधने याचा अभ्यास करणार आहोत. म्हणजेच भूतकाळात घडलेल्या जे काही घटना असतात त्या कालानुसार शास्त्रशुद्ध आणि पद्धतशीरपणे दिलेली माहिती म्हणजे इतिहास. इतिहास कशाला म्हणतात? तर भूतकाळात ज्या काही घटना घडलेल्या असतात त्या कालक्रमानुसार शास्त्रशुद्ध पद्धतीने दिलेली माहिती म्हणजे इतिहास. ही इतिहासाची आपल्याला व्याख्या म्हणून करता येईल. इतिहास हा शब्द इति प्लस ह प्लस आस असा तयार झालेला आहे. या शब्दाचा अर्थ म्हणजे घडले असा आहे, घडून गेलेला आहे, भूतकाळात होऊन गेलेला आहे असा इतिहासाचा अर्थ होतो. व्यक्ती, समाज, स्थळ, काळ आणि चार घटक इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. इतिहास हा विश्वसनीय पुराव्यावर आधारित असावा लागतो आणि पुराव्यांचा इतिहासाची साधने असे म्हणतात. इतिहास कशालाही म्हणता येत नाही. इतिहासला काही पुरावे द्यावे लागतात आणि ते जर का पुरावे पटणारे असतात तर त्या पटलेल्या पुराव्यांनाच आपण इतिहास म्हणतोय. व्यक्ती, समाज, स्थळ आणि काळ हे चार घटक इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असतात. इतिहास हा विश्वसनीय पुराव्यावर आधारित असावा लागतो. या पुराव्यांनाच इतिहासाची साधने म्हणतात. तर इतिहास कशाच्या पुराव्यावर असतो? व्यक्ती, समाज आणि स्थळ. माणसं लागतात, समाज लागतो, स्थळ लागतो, काळ लागतो. या चार गोष्टी अत्यंत त्याच्यामध्ये महत्त्वाच्या असतात. त्याला पुराव्याची साधनेसुद्धा असं म्हटलं जातात. या साधनांची भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. भौतिक म्हणजे काही वस्तू त्यामध्ये पाहायला येतात, लिखित म्हणजे लिहिलेल्या गोष्टी त्यात पाहायला येतात, तर मौखिक म्हणजे तोंडाने सांगितलेल्या गोष्टी त्याच्यात वर्गीकरण केले जातं. ही इतिहासाची साधने आहे.
ज्या ऐतिहासिक घटनेचा अभ्यास करायचा असतो तिच्या संबंधित अशा अनेक बाबींचा विचार करावा लागतो. त्याच्यासाठी ऐतिहासिक साधनांचा आधारही घ्यावा लागतो. ही साधने तपासून घेणे गरजेचे असते. त्याचा अस्सलपणा तपासावा लागतो. या साधनांची तारतम्याने चिकित्सकपणे वापर करणे आवश्यक आहे. आणि ह्या ज्या काही इतिहासामध्ये घडलेल्या गोष्टी असतात त्यांचा अभ्यास करण्यासाठी चिकित्सक पद्धतीने, चिकित्सक म्हणजे खरोखर घडलं आहे का, त्याच्यावर लिहिलेल्या गोष्टी त्या कोणत्या काळात तयार झाल्या असन, त्याचा अनुमान जोडणे हा इतिहासाचा पुरावा दाखवण्यासाठी कार्य चालत असतं. तर भौतिक साधनामध्ये काय काय येतं आहे? काही स्मारक येते, इमारती येतात, लेणी येतात, शिलालेख येतात, नाणी येतात, ताम्रपट आणि किल्ले. हे भौतिक साधने. भौतिक म्हणजे परिस्थितीमध्ये आपल्याला भौतिक पदार्थामध्ये ते पाहायला मिळतात. किल्ला पाहायला मिळतोय तर किल्ल्यावरून अनुमान काढला जातोय, स्मारकावरून अनुमान काढला जातो, एखाद्या इमारतीवरून, लेण्यावरून, शिलालेख, नाणी, पैसे जर का आपल्याला सापडले तर त्या नाण्यावर कोणाचं चित्र आहे, कोणत्या काळातलं चित्र आहे, हे आपल्याला लक्षात येण्यासाठी भौतिक साधने हे महत्त्वाचे असतात. वरील वस्तू आणि वास्तू किंवा त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. वस्तू आणि वास्तू यांना काय म्हणतात? इतिहासाची भौतिक साधने असं म्हणतात. भौतिक साधनांमध्ये किल्ल्यांचे महत्त्वपूर्ण स्थान असते. किल्ल्यामध्ये काही प्रकार महत्त्वाचे प्रकार पाहायला मिळतात, जसे गिरिदुर्ग आहे, वनदुर्ग आहे, जलदुर्ग आहे, भुईकोट आहे. तर हे त्यांच्या प्रकारानुसार, त्या दुर्गाच्या प्रकारानुसार, तसेच स्मारकामध्ये समाधी आहे, कबर आहे, विरगळ आहे, तर इमारतीमध्ये राजवाडे आहे, मंत्रिनिवास आहे, राणीवास आहे, सामान्य जनतेची घरे आहे, यांचासुद्धा समावेश होतो. जुन्या काळामध्ये राजाने बांधल्यासाठी त्याचा महाल कसा होता, कोणाची कबर कशी होती, कोणाचं स्मारक कसं होतं, तर किल्ला कशा पद्धतीने बांधला होता, किल्ल्याची भक्कमपणा कसा आहे, तटस्थपणा कसा आहे, तर गडकोट पाण्यात आहे का बाहेर आहे, तिथे तोफा कशा आहे, ह्या भौतिक गोष्टींचा आपल्याला इतिहासामध्ये समावेश असतो. या कालखंडाचा बोध व वास्तुकलेची प्रगती आपल्याला समजायला लागते. या काळामध्ये आर्थिक स्थिती कशी होती, पैसा कसा होता, कलेचा दर्जा होता, कला कशा विकसित झालेला होता, बांधकामाची शैली कशी निर्माण केली जात होती, लोकांचे राहणीमान कसे होते, ते कोणते कपडे घालत असत, त्या काळचे वातावरण कसे होते, खाण्यामध्ये कोणते पदार्थ वापरायचे, असे वेगवेगळे अनुमान आपल्याला या कालखंडातून लागल्या जातात.
मग नाणी इतिहास कसा सांगतात? त्या काळामधले नाणे कोणते होते, त्याच्यावर कोणत्या देवदेवतेचे, कोणत्या राजाचे, कोणत्या प्रतिमा होत्या, हे नाणी आपल्याला सांगतात. तर प्राचीन काळापासून कवडी, दमडी, धेला, पैसा, आणा, रुपया नाणी प्रचलित होती. नाण्यावरून काही म्हणी, वाक्य प्रचारसुद्धा प्रचलित होतात. जसे की एक फुटकी कवडी देणार नाही, दमडी जाय पर चमडी न जाय, पै पैचा हिसाब ठेवणे, सोला आणि सच, ह्या ज्या काही म्हणी आहेत तर ह्या जुन्या काळातूनच म्हणी समोर आलेल्या आहेत. तर विरगळ कशा असतात? तर विरगळ आपल्याला चित्रामध्ये दाखवलेलं आहे. चित्रामध्ये एक शिला आहे, एक दगड आहे आणि त्याच्यावर चित्र काढलेले आहेत. अशा गोष्टीला विरगळ असं म्हटलं जातं. विविध राज्यकर्त्यांनी सोने, चांदी, तांबी या धातूंचा उपयोग करून तयार केलेली नाणी इतिहासात साधने म्हणून महत्त्वाचे आहेत. नाण्यावरून राज्यकर्ते कोण होते, त्यांचा काळ, राज्यकारभार, धार्मिक संकल्पना, व्यक्तिगत तपशील इत्यादी माहिती मिळायला लागते. तसेच आर्थिक व्यवहार, आर्थिक स्थिती यांचीसुद्धा माहिती मिळते. म्हणजेच आपल्याला त्या काळामध्ये राज्यकर्ते म्हणजे राजा लोकांनी कोणकोणत्या वस्तूचा उपयोग केला, त्यांच्या काळात पैसा कसा होता, त्यांच्या काळात शस्त्रास्त्रे कसे होते, त्यांच्या काळात कपडे कसे होते, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला इतिहासामधून माहिती मिळते. त्या काळातील धातुशास्त्रांची प्रगती समजते. सम्राट अकबरांच्या काळामध्ये नाण्यावरील राम सीतेचे चित्र आपण पाहिलेले आहे. हैदर अलीच्या नाण्यावरील शिव पार्वतीच्या प्रतिमासुद्धा आपण पाहिलेल्या आहेत. आणि अकबर नावाचा जो राजा होता तर त्याच्या काळामध्ये राम आणि सीतांचं चित्र पैशावर पाहायला मिळतं. तर हैदर अलीच्या काळामध्ये शिव आणि पार्वती यांच्या प्रतिमा आपल्याला पैशावर वापरताना पाहायला मिळतात. त्या काळातील धार्मिक समन्वयाची जाणीव होती. पेशव्यांच्या नाण्यावर अरबिक किंवा पार्शियन भाषेंचा वापर होतो आणि आपली इथं पेशवे होते त्यावेळेस अरबी आणि फारसी भाषेंचा वापर होता, म्हणून अरबिक आणि फारसी भाषेंचाच पेशव्यांच्या काळामध्ये भाषा व्यवहार झाल्याचा आपल्याला लक्षात येते. पेशवेकालीन नाणेसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर हैदर अलीच्या काळामधील नाणेसुद्धा आपल्याला चित्रामध्ये पाहायला मिळत आहेत. शिलालेख म्हणजे काय? दगड किंवा भिंतीवर, शिला म्हणजे दगड, शिलाचा अर्थ काय होतो? दगड असा अर्थ होतो. त्या काळामध्ये लिहिण्यासाठी म्हणजे दगडावर कोरल्या जायचं. उदाहरणार्थ तंजावर येथील बृहदीश्वर मंदिराच्या परिसरात लेख चालुक्य, राष्ट्रकूट, चोळ, यादव या राजांच्या काळामध्ये कोरलेले अनेक शिलालेख मिळालेले. शिलालेख हा इतिहासाचा फार आणि विश्वसनीय असा महत्त्वाचा पुरावा मानला जातो.
त्यातून भाषा, लिपी, समाजजीवन यासारख्या बाबी समजायला मदत होते. तांब्याच्या पत्रावर कोरलेल्या लोकांना ताम्रपट म्हणतात. तांब्यावर राजाज्ञा, निवाडे इत्यादी प्रकारची माहिती कोरली जायची. आणि जुन्या काळामध्ये जे काही राजा होते तर राजांनी आपली जी काही गोष्टी होत्या तर त्या दगडावर लिहून ठेवल्या जायच्या, त्यालाच शिलालेख म्हणतात. तर ताम्रपट कशाला म्हणतात? राजाने काही आज्ञा दिली, दानपत्र दिली, काही न्याय निवाडा केला असेल तर तांब्याच्या पातळ पत्र्यावर ते कोरून ठेवल्या जायचं आणि ते तिला द्यायला जायचं, म्हणजे त्याला ताम्रपट असं म्हटलं जातं. चैत्यविहार, मंदिरे, चर्च, मशिदी, अग्यारी, दर्गे, मकबरे, गुरुद्वारा, छत्री, शिल्प, विहिरी, बारवा, मिनार, गावकूस, वेशी, वस्त्र, भांडी, दागिने, कपडे, कलाकुसरीच्या वस्तू, खेळणी, अवजारे, वाद्य इत्यादी भौतिक साधनामध्ये ह्या गोष्टी पाहायला मिळतात. आणि भौतिक साधनामध्ये कोणकोणत्या गोष्टी पाहायला मिळतात? तर याच्यामध्ये विहीर, मंदिर आहे, चर्च आहे, मस्जिद आहे, अग्यारी, दर्गे, मकबरे, गुरुद्वारा, छत्री, गावकूस, मिनार, बारवा, विहिरी, वस्त्रे, भांडे, दागिने, कपडे ह्या खेळणी व खेळणीचे साहित्य भौतिक साधनामध्ये आपण याचे नावं सांगू शकतो. हे झाले भौतिक साधनं. आता लिहून ठेवलेले जे साधनं होतात त्याला लिखित साधनं म्हणतात. त्या काळातील देवगिरी, अरेबियन, पार्सियन, मोडी आदी लिपींची वळणे, विविध भाषांची रूपे, भुजपत्रे, पोथ्या, ग्रंथ, फरमाने, चरित्रे, चित्रे यासारख्या आपल्याला मध्ययुगीन महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना पाहायला मिळतात. लिहून ठेवलेल्या ज्या गोष्टी होत्या, आज आपल्या घरामध्ये जे काही पोथ्या पाहायला मिळतात, काही धर्मग्रंथ पाहायला मिळतात, काही फरमाने आहेत, तर काही अरेबियन भाषेत होते, काही फारसियन भाषेत होते, म्हणजे लिहून ठेवलेल्या ज्या काही गोष्टी असतात त्या लिखित साधनामध्ये पाहायला मिळतात. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. तर लिखित साधनामध्ये राजदरबारातील कामकाजाची काही कागदपत्रसुद्धा लिहून ठेवल्या जायची. वंशावळ, वंशावळ म्हणजे आपले आजोबा, आजोबाचे वडील, त्यांचे वडील, त्यांचे आजोबा, त्यांचे पणजोबा हे कोण होतात आणि काय करत होते, ते कुठे राहत होते, ही वंशावळ लिहिण्याची सुद्धा त्या काळामध्ये प्रथा होती. पत्रव्यवहार व खलिते, एकमेकांना लिहिले झालेले पत्र ते सांभाळून ठेवले जायचे, खलितेसुद्धा पाठवले जायचे. तर न्याय निवाडेसुद्धा केले जायचे, आज्ञा दिल्या जायच्या, त्यांच्यात काही पत्र लिहिले जायचे, ग्रंथ असायचे. ग्रंथामधून त्यांनी काय संशोधन केलेले, तर परदेशी प्रवाशांची काही प्रवासवर्णन होती. वास्को the gamma हा आपल्या भारतामध्ये प्रथम आला होता आणि त्यांनी त्याच्या प्रवासाचं वर्णन लिहून ठेवलं होतं. तर वखारी आणि तवारीख, तवारीख म्हणजेच तारीख, कोणत्या तारखेमध्ये काय होतं, हे जे काही लिहून ठेवलं जायचं तर त्याला आपण लिखित साधने असे म्हणतात. लिहून ठेवलेल्या साधनांना लिखित साधनं असं म्हटलं जातं आहे.
या काळामध्ये परकीय प्रवाशांचा भारतामध्ये आले, त्यांनी आपली प्रवास वर्णनं लिहून ठेवलेली. अल्बेरुनी, इब्न बतुता तर निकोलस मनुची यांचा सुद्धा समावेश होतोय. तर बाबरांचे चरित्र कवी परमानंद यांनी संस्कृत भाषेमध्ये श्री शिवभारत हे शिवचरित्र तसेच विविध राज्यकर्त्यांनी चरित्र लिहून ठेवलेलं आहे. पत्रव्यवहार यावरून आपल्याला त्यांची धोरणे, प्रशासकीय व्यवस्था, राजकीय संबंध यांची उकल करता येते. जुन्या काळामधील राजे जे लोक होते तर त्यांनी एकमेकांना जे काही पत्र लिहिलेले आहे, आज्ञापत्र लिहिलेलं आहे, काही युद्धाचे पत्र लिहिलेले आहे, काही न्यायाचे पत्र लिहिलेले आहे, काही जमीनविषयक पत्र लिहिलेले आहे, वनविषयक पत्र लिहिलेले, हे सगळे जे काही लिखित पत्रांचे आजही पुरावे आपल्याला पाहायला मिळतात. तवारीख किंवा तारीख म्हणजे घटनाक्रम. तवारीख आणि तारीख यांना काय म्हटलं जातं? घटनाक्रम. त्यावेळेस कोणत्या घटना कशा क्रमाने घडला हे तवारीख व तारीखमध्ये पाहायला मिळतं. अल्बेरुनी, झियाउद्दीन बर्नी तर मौलाना अहमद याने बिन अहमद, मिर्झा हैदर, भीमसेन सक्सेना आदीने लिहिलेल्या तवारीखसुद्धा आज उपलब्ध पाहायला मिळतात. बखर हा शब्द खबर. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे काही बखर लिहिल्या जायची म्हणजे त्या खबरी आहेत, त्यामधल्या त्या खबरी आहेत. खबर म्हणजे बातमी. बखर ही महाराष्ट्रात निर्माण झालेला इतिहासातील एक प्रकार आहे. बखरीतून तात्कालीन राजकीय घडामोडी, भाषा व्यवहार, सांस्कृतिक जीवन, सामाजिक परिस्थिती इत्यादी बाबींचा कळायला मदत होते. आणि त्या काळामध्ये बखरीमधून जे काही उल्लेख पाहायला मिळत आहे तर इतिहासमध्ये जे काही राजकीय घडामोडी झाल्या, पत्रव्यवहार झाले, सांस्कृतिक जीवन अशी परिस्थितीची माहिती आपल्याला कळायला मिळते. मराठीतील अनेक बखरी घटना घडून गेल्यानंतर अनेक वर्षांनी लिहिल्या असल्याने त्यात अनेकदा एकीव माहिती भर दिल्याची माहिती महिकावतीचा बखर, सभासद बखर, 91 कलम बखर, चिटणीसांची बखर, भाऊसाहेबांची बखर, तर खर्ड्यांची लढाईची बखर या काही खबरी होत. रॉबर्ट आर्म, MC Sprengel आणि ग्रेट डफ या समकालीन पाश्चात्य इतिहासकारांनी ग्रंथही महत्त्वाचे मानले जातात. आणि बखरी लिहिल्याच्या नंतर त्यावेळेस घडलेल्या ज्या काही गोष्टी असेल त्या उलगडायला लागतात. त्या कशा घडल्या आहेत, कोणी केलेल्या आहेत आणि कशा आज्ञा दिलेल्या आहेत हे आपल्याला पाहायला मिळतं आहे. पवाडे, आदिवासी गीत यांचा आपल्याला संग्रह देखील करता येईल किंवा शाळेचा जो काही सांस्कृतिक कार्यक्रम असतो, कार्यक्रमाच्या टायमाला आपल्याला ते सादरीकरण करता येईल. तर मौखिक साधने म्हणजे मुखाने जे बोलल्या जाते, जसे लिखित साधने लिहिलेले होते.
भौतिक साधने म्हणजे किल्ले, स्तूप, नाणी, लेणी हे आपल्याला भौतिक साधनामध्ये पाहायला गेलं. लिखित म्हणजे जे काही लिहून ठेवलेलं होतं, बखरी होते, पवाडे होते, ग्रंथ होते, हे लिखितमध्ये सापडले. मौखिक म्हणजे ते लिहिल्या गेलं नाही, एका मुखातून दुसऱ्या मुखात ऐकून पाठांतर केलं गेलेलं आहे, त्याला मौखिक साधने असे म्हणतात. तर लोक परंपरेत पिढ्यानपिढ्या संक्रमित होत राहिलेल्या जात्यावरील ओव्या, लोकगीते, पोवाडे, कहाण्या, दंतकथा, मिथके यातून आपल्याला लोकजीवनाचे विविध पैलू आपल्याला पाहायला मिळतात. तर ह्या पैलूमधून आपण मौखिक साधनेचे काय प्रकार पाहणार आहोत. तर अशा प्रकारच्या साधनांना आपण जे पहिले लिहिल्या गेलेले होते तर त्या लिहिलेल्या साधनांना लिखित साधने म्हणतात. दिसणारे जे अवश्य किल्ले, स्तूप, लेणी हे जे पाहायला मिळतात तर ते भौतिकमध्ये होते. तर हा जो काही इतिहासाचा प्रकार आहे, मौखिक म्हणजे मुखाने तोंडाने म्हटल्या गेलेले जे काही पुरावे आहेत तर ते तसेच पुढं विकसित होत गेले. म्हणजे कथा सांगत गेले लोक, त्यांची कथा एकाने ऐकली दुसऱ्याला सांगली. श्लोक आहे, एकाने श्लोक पाठ केला, दुसऱ्याने पाठ केला, तिसऱ्याने पाठ केला, पिढ्याने पिढ्या श्लोक पाठ करीत आले. काही अभंग आहेत, ते अभंगसुद्धा काही लिहिलेले नाही, पण एकाने ऐकले, दुसऱ्याने ऐकले, तिसऱ्याने ऐकले, ते पाठांतर करत राहिलेले. पोवाडेसुद्धा असे आहे, म्हणीसुद्धा आहे, कथासुद्धा आहे, मिथके आहे, लोकगीतेसुद्धा आहे. तर हे मौखिक साधन आहे, म्हणजे मुखाने बोलत आलेले, त्यांनी नुसते तोंडाने सांगत आलेले. त्या कथांना मौखिक साधनामध्ये विलीन करण्यात येते. वरील तिन्ही प्रकारच्या साधनांच्या आधारे इतिहासाचे लेखन केले तर इतिहासांचे एकदा लेखन केले तरी त्याविषयीचे संशोधन अखंडपणे चालू राहतेच. या संशोधनातून नव साधने, नवीन साधने, नवी माहिती समोर यायला लागते. इतिहासाच्या पुनर्लेखन करावं लागते. उदाहरणार्थ आपल्या आजोबांच्या काळामध्ये, आईवडिलांच्या काळामध्ये आणि आपल्या काळातील इतिहासाच्या पुस्तकामध्ये काही प्रमाणात फरक पडल्याचे आपल्याला दिसून येते. आणि यामुळे काय होतं आहे की आपल्याला जी काही वेगवेगळी माहिती मिळते, अगोदर कमी माहिती असते, नंतर त्याचे संशोधन केल्याच्या नंतर, त्याचे सेपरेटीकरण केल्याच्या नंतर आपल्यामध्ये माहिती वाढायला लागते, विकासाचा टप्पासुद्धा वाढायला लागतो. जसं की तानाजी महाराजांचा पवाडा, या पवाड्याची कीर्ती तुलसीदास शाहीर यांची आहे. या पवाड्यामध्ये सिंहगडच्या मोहिमेचे वर्णन आपण पाहिलेलं आहे. पवाड्यामध्ये तानाजी, शेलार मामा, शिवाजी महाराज, वीरमाता जिजाबाई यांचे सुंदर स्वभाव चित्रे इथे दिलेले आहे. म्हणजेच सदर पवाड्यातील काही भाग येथे दिलेला आहे. काय सांगितलेलं आहे, मामा शेलार मामा हे काय करतायत की बोलायला लागतात. म्हणजे 80 वर्षाचे जे काही वयोवृद्ध असे असतात आणि त्यांच्या इथं रायबाचं लग्न असतात, म्हणून त्यांची बोलणी करण्यासाठी तानाजी मालुसरे हे एक सुभेदार असल्यामुळे ते सिंहगडाला शिवाजी महाराजांकडे त्यांच्या लग्नाची पत्रिका घेऊन गेलेले असतात. पण त्यावेळेस त्यांना शिवाजी महाराजांनी तर अगोदरच विचार करून ठेवलेला होता की तानाजी महाराजांना किंवा तानाजी मालुसरे यांना शिवाजी महाराज एक कामगिरी सोपणार होते. तानाजी मालुसरे व शेलार मामा ज्यावेळेस लग्नाची पत्रिका घेऊन गेल्याच्या नंतर ते सांगतात की बा आम्ही लग्नाला येणार नाही, आम्ही कोंढाणा किल्ला जिंकण्यासाठी जाणार आहोत. मग त्याच वेळेस तानाजी मालुसरे आणि शेलार मामा काय म्हणतात, आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग लग्न कोणाचं लावायचं आहे, रायबाचं लावायचं आहे. आणि रायबाचं लग्न लावण्याच्या अगोदर ते काय करताय की कोंढाण्याच्या स्वारीवर जातात आणि स्वारीवर गेल्याच्या नंतर त्यांना तिथे मृत्यू देखील येतो आणि मृत्यू आल्याच्या नंतर तरीसुद्धा ते मागं हटत नाहीत आणि मागं न हटताना स्वतः शिवाजी महाराज त्यांच्या गावी जातात आणि त्यांच्या उमरठे गावी जाऊन काय करतात, त्या मुलाचं लग्नाला स्वतः हजर राहतात आणि लग्न लावून त्यांचं जे काही दिलेले शब्द असन ते पाळण्याचा ते प्रयत्न करतात आणि दिलेले शब्द पाळतात. ऐतिहासिक साधनांचे जे काही मूल्यमापन असन, ही सर्व साधने वापरण्यापूर्वी सर्व काळजी घेणे आवश्यक असते. त्यांची विश्वसनीयता तपासावी लागते. यातील अस्सलपणा काय आहे, यांची साधने कोणती आहेत, ही बनावट आहेत का कोणी तयार करून ठेवलेला आहे, याचा शोध देखील घ्यावा लागतो. अंतर्गत प्रमाणके पाहून त्यांचा दर्जा ठरवला जातो. खोटेपणा, त्यांची व्यक्तिगत हित संबंध, काळ व राजकीय दबाव याचाही अभ्यास करावा लागतो. ही माहिती एकीव आहे की त्यांनी स्वतः लिहिलेली आहे यालाही महत्त्व असते. लेखनातील अतिशयोक्ती, प्रतिमा, प्रतीके, अलंकार याचाही विचार करावा लागतो. इतर समकालीन साधनांचीही माहिती पडताळून घ्यावी लागते. आपल्याला मिळालेली माहिती ही एकांगी, विसंगत किंवा अतिरंजित असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे याचा वापर करताना तारतम्य ठेवावे लागते. सदैव चिकित्सा करून साधनांचा वापर करण्याची दक्षता घेणे गरजेचे असते. इतिहास लेखनामध्ये लेखनाची निपक्षपातीपणा आणि तटस्थपणा फार महत्त्वाचा असतो. तर इतिहास ज्यावेळेस आपण त्यांचा वापर करत असतो तर ह्या इतिहासामध्ये तटस्थपणा पाहणे हे गरजेचे असते. आणि ह्या तटस्थपणा पाहण्यामधून आपल्याला लक्षात येते, काय लक्षात येते? निपक्षपातीपणा. कोणता? निपक्षपाती आणि तटस्थपणा. ह्या ज्या काही दोन गोष्टी असतात तर इतिहासामध्ये फार महत्त्वाच्या असतात. ह्या दोन गोष्टीमुळे आपल्याला इतिहासाच्या गोष्टी ज्या असन तर इतिहासाची जी काही साधने असन तर ते साधने आपल्याला पाहायला मिळतात. तर ह्या इतिहास लेखनामध्ये पहिल्या पाठामध्ये आपण पाहिलेलं आहे, भौतिक साधने पाहिले होते. भौतिक साधनेमध्ये आपण बाहेरच्या ज्या काही भौतिक वस्तू आहेत, लेणे, स्तूप, किल्ले, स्मारके हे आपल्याला भौतिक साधनामध्ये पाहायला मिळतात. दुर्ग, गड, गडकोट हे आपल्याला भौतिक याच्यात म्हणजे भौतिक साधनामध्ये पाहायला मिळालं. तर लिखित साधनामध्ये लिहून ठेवलेल्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या लिखित साधनामध्ये पाहायला मिळतात. तर मौखिक साधनामध्ये मुखातून, एका मुखातून दुसऱ्याच्या मुखामध्ये जे आलेल्या गोष्टी आहेत त्या पाहायला मिळत आहेत. तर त्याच्यामधून आपल्याला त्या मुखातून आलेल्या गोष्टी म्हणजे मौखिक साधनामध्ये पाहायला मिळतात. पोवाडे, गीते, लोकगीते, कहाण्या हे आपल्याला कशातून पाहायला मिळत आहेत? तर हे आपल्याला मौखिक साधनामधून पाहायला मिळते. म्हणजे आपल्याला इतिहासाच्या साधनामध्ये हे तिन्ही साधन महत्त्वाचे. तीन साधन कोणते होते? भौतिक, बाहेर जे काही किल्ले वगैरे आपण ताम्रपट, शिलालेख पाहतो ते भौतिकमध्ये येतात. तर लिखित म्हणजे लिहून ठेवलेले जे काही ग्रंथ आहे, पोवाडे आहे, गीते आहे, लोकगीते आहे, तर हे आपल्याला म्हणजे मौखिक साधनामधून बाहेर पडलेले. तर लिखितमध्ये काही त्या काळामध्ये लिहून ठेवलेलं आहे, धर्माचं, जातीचे, एखाद्या न्यायाचे, प्रवासाचे असे जे काही वर्णन होते तर हे लिहून ठेवलेले असायचे, ते लिखितमध्ये मांडल्या जायचे. इतिहासाच्या साधनामधून हे साधनं आपल्याला बाहेर पडताना लक्षात आलेले आहेत.